ओला आणि सुका कचऱ्याचं नियोजन करण्यासाठी अ, शासनाकडून कोट्यावधी रुपये खर्च केले जातात. वसमत शहरातील नगरपालिका सदा मन महिन्याला कोट्यावधी रुपये खर्च करत असते, परंतु वसमत नगरपालिकेच्या ढिसाळ कारभारामुळे अ, नागरिकांचे हे आरोग्य धोक्यात आलेले आहे. नमस्कार, मी भगवान जाधव. मी आहे सध्या वसमत शहरातील रेल्वे स्टेशन परिसरामध्ये आणि याच रेल्वे स्टेशन परिसरामध्ये नगरपालिका प्रशासनाने ओला आणि सुका कचरा आणून टाकला आहे. जवळपास हा जो परिसर आहे हा परिसर या ठिकाणी अ, कचरा टाकण्यासाठी डम्पिंग ग्राउंडला मान्यता नाही. हे काही डम्पिंग ग्राउंड नसून ही रेल्वे स्टेशनची जागा आहे आणि याच पन्नास मीटर अंतरावर काही रेल्वे स्टेशनचे कर्मचारी राहतात आणि याच कर्मचाऱ्यांच्या मुलाबाळाचं, कर्मचाऱ्यांचं आरोग्य धोक्यात आलेलं आहे. आपल्यासोबत काही कर्मचारी आहेत, त्यांच्याशी आपण अ, बातचीत करणार आहोत. नेमकं या ओल्या आणि सुक्या कचऱ्यापासून त्यांना अ, नेमकं काय त्रास आहे मला सांगा मामा. किती मीटर अंतरावर तुमचं घर आहे आणि याच्यापासून नेमकं त्रास काय तुम्हाला?
आमचं पन्नास मीटरचे मुलंबाळं इथं राहतात आणि त्यांचं आरोग्य धोक्यामध्ये आहे. त्यांना जे ट्रॅक्टर येतात सकाळी त्यांना सांगून ते ऐकत नाहीत, तर ज्यांनी घेतलं नगरपालिकेकडून त्यांना कॉन्टॅक्ट यावा, हा माझी एक नगरपालिकेच्या अध्यक्षांना विनंती आहे. किंवा बाळांचं आरोग्य धोक्यामध्ये काय बरं वाईट झालं तर मुख्याध्यापक कारवाई करण्यात येईल आणि हे सर्वस्व जबाबदारी जिल्हा मुख्याधिकारी आणि जबाबदार हेच राहतील, हे माझं म्हणणं आहे.
नगरपालिका जिम्मेदार
आणि हे तुम्ही पाहू शकता इकडं, तुम्ही इकडं दाखवा, हे हे कचरा बघा. हां, आणि असं होऊ नये, त्यांना विनंती करतो. आणि जे ट्रॅक्टर आले त्यांचे नंबर घेऊन तुम्हाला नगरपालिकेला सूचना देऊन कचरा ओला टाकलेला आहे आणि आमच्या कुटुंबाचे आरोग्य धोक्यात आहे. त्यांना वारंवार सांगून ट्रॅक्टर आणतात, टाकून टाकतात, आज आल गल नंतर टाकणार, पुन्हा पुन्हा ते येतात. हे बघा, हे कचरा इथे, हा, हे नगरपालिकेची जागा नाही आहे.
जागा
आणि नगर तो विनंती करू इच्छितो की ज्यांनी हे कॉन्ट्रॅक्ट घेतलं त्याच्यावर योग्य ती कारवाई करण्यात यावी. अगं हे नाही झालं तर नगरपालिकेच्या अध्यक्षावर आम्ही कारवाई करणार, पोलीस स्टेशनमध्ये आम्ही जाणार आणि हे कचरा त्वरित उचलून दुसरीकडे टाकण्यात यावा, कारवाई करावं, हा माझं म्हणणं आहे.
बरं, तुम्ही काय सांगाल नेमकं हे जे निविदा आहे कोणाच्या नावची निविदा आहे, कोणा कोणा कचरा आणून टाकलाय वाटतं
सर, हे
नाही
तुम्हाला?
नगरपालिकेचे जे ट्रॅक्टर आहेत ते येतात, ट्रॅक्टर जाऊन जातात. आम्ही ड्युटीला जातात, ड्युटीहून आले तेव्हा बघतात, जेव्हा आम्ही राहतात तेव्हा तर येत नाही, सकाळी येतात टाकून जातात.
हं.
एक वेळ दोन वेळेस भेटले होतो आम्ही त्यांना, ते म्हणाले की आता याच्यानंतर टाकणार नाही, पण ते डबल त्यांचं टाकणं चालूच आहे. कोणाची त्यांच्यावर मेहरबानी आहे काय माहीत नाही. ही का जागा नगरपालिकेची नाही, काही नाही, ही जागा आमच्या रेल्वेसाठी आहे.
हं.
रेल्वेचे आमचे मुलं बाळं इथे खेळतात, हे करतात, पण साम्राज्यानं पुरं घाण घालण्यात यावे.
नेमकं कचरा काढून टाकण्याऐवजी आणखी काय मागणी आहे तुमची?
हे दुसऱ्या वेळेस कचरा बी टाकू नये सर. इथं आमच्याजवळ कचरा टाकण्याचं म्हणजे यांचं का परमिशन नाही का यांची जागा नाही
पिसाळलेले कुत्रे येतात, डुकरं
हम्म, हम्म, हम्म.
ना, यांची जागा नाही.
येतात.
याच्यामध्ये घाण घाण कोणी डुकरं, कुत्रे, मांजरं, गाई फी आणून टाकायलीत, घरापर्यंत पुरा वास यायला. हे वाले आमचे लेकरं बाळं इकडं हे खेळायचं सोडून या वासामुळे येईना झालेत दिवसभर.
हम्म. हम्म.
संध्याकाळच्या टायमात लवकरात लवकर यांच्यावर कारवाई करण्यात यावी. जे कोणी टेंडर मालक आहे त्यांनी टेंडर मालक त्या रेल्वेच्या अधिकारी संपर्क नाही समजा, यांचा आणि आमचा काही संपर्क नाही या कचऱ्याचा.
हम्म.
ही पहिली अध्यक्ष.
आप
नगर पालिका का जो अध्यक्ष है वही कर सकता है.
नगर पालिका अध्यक्ष वही कर सकते.
या इकडं ग्राउंडमध्ये
आपको क्या लगता है?
ये कचरा यहाँ नहीं फेंकाना चाहिए था, गलत है।
अच्छा
इतना नज़दीक में क्वार्टर है हम लोग का भी यहाँ,
बाबे या इथे.
अच्छा.
तो उसके बाद भी यहाँ पे बहुत बार मना किया, तीन चार बार हम लोग खुद मना किया। यहाँ पे ड्यूटी सामने करते हैं तो ट्रैक्टर आता है तो आके मना किए हैं, उसके बाद भी नहीं सुन रहे लोग।
हम्म, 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 हम्म. नहीं सुन रहा है.
हम्म।